हॅलो स्टुडंट, आत्ताच तुमची बारावी बोर्डची एक्झाम संपलेली आणि बारावी बोर्डची एक्झाम संपल्यानंतर तुम्हाला आता चिंता लागलेली आहे, आता तुम्हाला काळजी वाटते आणि ती म्हणजे M H T C E T एक्झामची. आणि ह्या एक्झामचं प्रिपरेशन जर करायचं असेल तर तुम्हाला एका चांगल्या पुस्तकाची गरज आहे, एका चांगल्या बुकची गरज आहे. तर ते बुक सजेस्ट करण्यासाठी ह्या ठिकाणी मी एका बुकचा रिव्ह्यू तुमच्यासमोर करणार आहे. आता त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की टेक्स्ट बुक जे आहे ते तुम्हाला प्रेफर करायचे आणि त्यानंतर तुम्हाला प्रेफर करायचं आहे, तुम्हाला पुस्तक वापरायचं आहे ते म्हणजे P Y Qs, previous year questions papers तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. आणि त्याच्यासाठी आत्ता सध्या मार्केटमध्ये दोन प्रकारची पुस्तकं आहेत, दोन पब्लिकेशनची पुस्तकं आहेत. एक आहे टार्गेट पब्लिकेशनचं पी वाय क्यूचं पुस्तक आणि दुसरं आहे स्कोर बूस्टर. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार एकवीस दोन हजार बावीस ह्या दोन वर्षी जी M H T C E टीची एक्झाम झाली त्या एक्झामसाठी मी मुलांना सजेस्ट केलेलं होतं स्कोर बूस्टर हे पुस्तक आणि त्या स्कोर बूस्टर ह्या पुस्तकामुळं मुलांना वि मुलांना पी वाय क्यू सॉल्व करता आले आणि त्यामुळं त्यांचा चांगला score M H T C E T ह्या एक्झाममध्ये झाला. आणि हे जे बुक होतं त्यावेळेस स्कोर बूस्टर ऑनलाईन मिळत होतं, पण ह्या वर्षी जर पाहिलं तर ते पुस्तक अवेलेबल होत नाही. मग त्याच्यासाठी एक दुसरा पर्याय शोधलेला आहे आणि तो म्हणजे M H T C E T solved papers दोन हजार तेवीस. आणि हे जे बुक आहे <coughs> हे टार्गेट पब्लिकेशनचं बुक आहे. जर तुम्ही इथं पाहिलं तर ह्याच्यावरती लिहिलेलं आहे पी सी एम, म्हणजे ह्या पर्टिक्युलर बुकमध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्सचे पी वाय क्यूज पाहायला मिळतील. आणि असंच एक बुक तुम्हाला मिळणार आहे पी सी बीसाठी. आता सगळ्यात अगोदर की गेल्या वर्षी एक्झाम कशी झाली, किती दिवस झाली आणि किती एम सी क्यूज तुम्हाला ह्या बुकमध्ये मिळणार आहेत ते आपण जरासं पाहूया. जर तुम्ही गेल्या वर्षी पाहिलं तर P C M P C M ह्या ग्रुपसाठी नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा मेमध्ये चौदा मे इथपर्यंत सहा दिवस पी सी एमची एक्झाम चालली आणि त्या पी सी एम ह्या ग्रुपमध्ये प्रत्येक दिवशी दोन शिफ्ट, म्हणजे नऊ ह्या तारखेला दोन शिफ्ट, दहा तारखेला दोन शिफ्ट, अशा सहा दिवशी दोन दोन शिफ्ट म्हणजे एकूण बारा शिफ्ट झाल्या. मग बारा शिफ्टमध्ये <coughs> बारा फिजिक्सचे क्वेश्चन्स क्वेश्चन्स पेपर आले, बारा केमिस्ट्रीचे क्वेश्चन्स पेपर आले, मॅथमॅटिक्सचे बारा क्वेश्चन्स क्वेश्चन पेपर्स आले. तर मग आपण फिजिक्समध्ये एका क्वेश्चन पेपरमध्ये पन्नास प्रश्न असे बारा शिफ्ट झाल्या तर पन्नास गुणिले बारा सहाशे प्रश्न तुम्हाला फिजिक्स ह्या सब्जेक्टचे ह्या पी सी एम ग्रुपमध्ये पी सी एम ग्रुपच्या पुस्तकामध्ये मिळणार आहेत. त्याच पद्धतीनं पन्नास गुणिले बारा सिक्स हंड्रेड क्वेश्चन्स केमिस्ट्रीचे मिळणार आहेत आणि पन्नास गुणिले बारा सिक्स हंड्रेड क्वेश्चन्स तुम्हाला मॅथमॅटिक्सचे ह्या पुस्तकामध्ये पाहायला मिळतील. आता त्याच्यानंतर असं आणि ह्या पुस्तकाची जी प्राइस आहे ती ती तीनशे सत्तर रुपये प्राइस आहे. पहा, इथं तुम्हाला प्राइस पण दिसत असेल, ह्या पुस्तकाची प्राइस आहे तीनशे सत्तर रुपये. असंच एक बुक तुम्हाला पी सी बीसाठी सुद्धा मिळणार आहे आणि ते पी सी बी ह्या ग्रुपच्या पी सी बी ह्या ग्रुप असणाऱ्या पुस्तकाची जी प्राइस आहे ती तीनशे चाळीस रुपये प्राइस आहे. आता गेल्या वर्षी जर आपण पाहिलं तर पी सी बी ह्या ग्रुपची जी एक्झाम आहे ती पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस मे ह्या दिवशी झाली आणि इथं सुद्धा प्रत्येक दिवशी दोन शिफ्ट दोन शिफ्ट होत्या. तर ह्या सहा दिवसामध्ये एकूण बारा फिजिक्सचे क्वेश्चन्स पेपर डिझाईन केले गेले, केमिस्ट्रीचे बारा, बायोलॉजीचे बारा. आणि ह्या हिशोबानं जर आपण पाहिलं तर पन्नास गुणिले बारा सहाशे क्वेश्चन्स पेपर तुम्हाला फि सहाशे क्वेश्चन्स हे तुम्हाला फिजिक्स सब्जेक्टचे मिळणार आहेत. पन्नास गुणिले बारा सहाशे क्वेश्चन्स केमिस्ट्रीचे मिळणार आहेत आणि शंभर गुणिले बारा बाराशे क्वेश्चन्स तुम्हाला बायोलॉजीचे मिळणार आहेत. आणि जर हे तुम्ही दोन्ही पुस्तकं घेतली, जर तुम्हाला फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा जर अभ्यास एकदम चांगला आणि सगळेच्या सगळे पी वाय क्यू सोडवायचे असतील तर तुम्ही ही दोन्ही पुस्तकं घेतली तरी हरकत नाही. मग अशा पद्धतीनं जर पाहिलं तर फिजिक्सचे पी सी एममध्ये सहाशे क्वेश्चन्स आणि पी सी बीमध्ये सहाशे असे तुम्हाला फक्त फिजिक्सचे बाराशे क्वेश्चन्स, केमिस्ट्रीचे बाराशे क्वेश्चन्स असे भरपूर पी वाय क्यूज मिळणार आहेत. आणि एवढे जर क्वेश्चन्स केले तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा जो स्कोर आहे M H T C E टीमध्ये तो खूप चांगला स्कोर येणार आहे. आता ह्या पुस्तकाच्या आतमध्ये जर आपण काय आहे ते पाहूया तर हे पुस्तक पी सी एमचं आहे. पी सी बीचं पुस्तक आता सध्या माझ्याकडं अवेलेबल नाही. तर तुम्हाला इथं पेपर पॅटर्न दिलेला आहे, हे सगळं तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यानंतर इलेवन्थ स्टँडर्डमधून कोणते कोणते चॅप्टर्स आहेत M H T C E T एक्झामसाठी हे तुम्हाला दिलेलं आहे. त्याचबरोबर P C M, P C B group ह्याच्यामध्ये मार्कचं डिस्ट्रीब्युशन कसं झालेलं आहे ते इथं एकदम डिटेलमध्ये दिलेलं आहे आणि ते ऑलरेडी तुम्हाला माहीतच आहे. इथं तुम्हाला दिलेलं आहेत की बघा की नऊ मे पासून ते ते चौदा मेपर्यंत ज्या सगळ्या शिफ्ट झाल्या पी सी एम ग्रुपच्या, ह्याचे क्वेश्चन्स पेपर दिलेले आहेत आणि त्याचे विथ आन्सर्स पण तुम्हाला दिलेले आहेत, त्याचे सोल्युशन्स पण तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. त्याचबरोबर अजून चांगली गोष्ट ह्या पुस्तकामध्ये तर फिजिक्स हा जर सब्जेक्ट आपण पाहिला तर त्याच्यामध्ये chapter wise analysis of M H T C E T दोन हजार तेवीस एक्झाम पेपर्स, तर इथं चॅप्टर वाईज तुम्हाला ॲनालिसिस दिलेला आहे. मग मोशन इन ए प्लेन हा जर आपण अकरावीचा टॉपिक घेतला, चॅप्टर नंबर थ्री आहे त्याचा, तर नऊ मेच्या एक्झाममध्ये त्याच्यामध्ये एक क्वेश्चन मोशन इन ए प्लेनमधून आला. नऊ मेमध्ये सेकंड शिफ्टमध्ये दोन प्रश्न आले, दहा मेमध्ये एक आला, दहा मेच्या सेकंड शिफ्टमध्ये दोन आले. म्हणजे असे टोटल जर तुम्ही पी सी एमच्या ग्रुपमध्ये पाहिलं तर ह्या बारा शिफ्टमध्ये अठरा प्रश्न मोशन इन ए प्लेनमधून आले. असं प्रत्येक चॅप्टरमधून गेल्या वर्षी सगळ्या शिफ्टमध्ये मिळून पी सी एमच्या किती क्वेश्चन्स आले हे आपल्याला पाहायला मिळतं. इथं जर आपण पाहिलं तर पहा फोर्टी टू क्वेश्चन्स हे ऑसिलेशन्स ह्या चॅप्टरमधून आले. बघा ऑसिलेशन्स ह्या चॅप्टरमध्ये बेचाळीस प्रश्न आणि अजून जर पाहिलं तर ए सी सर्किट ह्या चॅप्टरवरती थर्टी फाईव्ह क्वेश्चन्स आले. तर सगळ्यात जास्त क्वेश्चन्स हे ऑसिलेशन्स ह्या चॅप्टरवरून आलेले आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येतं की ऑसिलेशन हा चॅप्टर किती इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये जर प शिफ्ट वाईज जर पाहिलं तर नऊ मेच्या पहिल्या शिफ्टमध्ये पाच प्रश्न, दुसऱ्या शिफ्टमध्ये पाच प्रश्न, दहा मेच्या पहिल्या शिफ्टमध्ये चार, नंतर तीन प्रश्न, नंतर चार प्रश्न असे इथं दिलेले आहेत. म्हणजे ह्या टेबलवरून तुमच्या लक्षात येणार आहे की कोणत्या चॅप्टरला वेटेज जादा आहे, कोणत्या चॅप्टरला वेटेज कमी आहे आणि मग त्याच्या डिफिकल्टीच्या नुसार तुम्ही त्याचं नियोजन करू शकता, कोणता टॉपिक अगोदर करायचा, कोणता टॉपिक नंतर करायचा. तसंच तुम्हाला फिजिक्सचं एक चा चार्टसुद्धा दिलेला आहे, इथं ॲनालिसिस केलेलं आहे. त्याच्यामध्ये इझी, मीडियम आणि डिफिकल्ट हे जे तुम्हाला तीन कॉलम दिसतात तीन कलरमध्ये, तर हे इझी, मीडियम आणि डिफिकल्ट असे सुद्धा अरेंजमेंट केलेले. जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ सगळ्या शिफ्टमधले जे पेपर आहेत त्यांची डिफिकल्टी लेवल ही सेम ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. तसंच तुम्हाला केमिस्ट्रीचा ॲनालिसिस दिलेला आहे, त्याच्यानंतर मॅथमॅटिक्सचा ॲनालिसिस दिलेलं आहे आणि पी सी बी ग्रुपमध्ये सेम तुम्हाला असंच पाहायला मिळेल. आता त्याच्यानंतर आतमध्ये जर आपण पाहिलं तर तुम्हाला इथं दिसणारे नऊ मेमध्ये जो पहिला पेपर झाला तो शिफ्ट वनचा पेपर, टोटल टाईम एकशे ऐंशी मिनटं होता आणि फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये नव्वद मिनटं शं नव्वद मिनिटामध्ये शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे होते. तर इथं तुम्हाला फिजिक्सचे जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स विथ ऑप्शन्स तुम्हाला इथं दिलेले आहेत. तर असे फिजिक्सचे पन्नास प्रश्न, त्याच्यानंतर हे केमिस्ट्रीचे असे पन्नास प्रश्न आणि त्याच्यानंतर मॅथमॅटिक्सचे असे पन्नास प्रश्न तुम्हाला ह्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यानंतर नंतर तुमचं इथे एक स्कोर कार्डसुद्धा त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे की फिजिक्समध्ये पन्नासपैकी तुम्हाला किती संपले, किती सोड सोडवता आले प्रश्न, केमिस्ट्रीमध्ये पन्नासपैकी किती सोडवता आले, मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला शंभरपैकी किती प्रश्न मिळाले, म्हणजे टोटल मार्क्स दिलेत, करेक्ट क्वेश्चन्सची संख्या इथं आहे. तर असे दोनशेपैकी तुम्हाला आउट ऑफ दोनशे आउट ऑफ तुम्हाला किती मार्क मिळाले ते इथं तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे अशी त्यांनी सुविधा दिलेली आहे. आणि जर पाहिलं तर इथं तुम्हाला पाठीमागं त्या प्रत्येक क्वेश्चनचं डिटेल सोल्युशन दिलेलं आहे. मग ते मॅथमॅटिक्स असेल, केमिस्ट्री असेल किंवा फिजिक्स असेल, प्रत्येकाचं सोल्युशन तुम्हाला इथं दिलेलं आहे. म्हणजे सेल्फ स्टडी करायचा म्हटलं तरीसुद्धा हे पुस्तक खूप छान आहे. अशा पद्धतीनं हे पुस्तक दिलेलं आहे पहा. तर माझं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सजेशन असं आहे की हे पी वाय क्यूचं एक एकदम बेस्ट पुस्तक आहे. तुम्ही पी सी एमचं सुद्धा पुस्तक घेतलं, पी सी बीचं सुद्धा पुस्तक घेतलं तर खूप छान होईल. ह्याच्यापेक्षा बाहेरचं तुम्हाला काहीच करायची गरज नाही. फक्त तुम्ही एवढं केलं तरीसुद्धा तुमचा स्कोर हा खूप चांगला येणार आहे. त्याच्यामुळे हे लवकरात लवकर पुस्तक घ्या आणि तुमच्या अभ्यासाला सुरुवात करा. M H T C E T एक्झामसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.